नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं शीतल्स फूड कॉर्नरमध्ये. आज आपण बनवणार आहोत अगदी मराठमोळा पारंपरिक पदार्थ ज्याचं नाव आहे शेंगोळी. तर शेंगोळी जेवढी खायला चविष्ट लागते तेवढीच पौष्टिकही आहे. चला तर मग रेसिपी जाणून घेऊया. तर शिंगोळीसाठी मी इथे 2 ते 2.5 वाटी हुळग्याचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हुळगे म्हणा किंवा कुळीद म्हणा, कुणाकुणाकडे कुळीद म्हणतात, कुळीदाचं हुळग्याचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी लसणाची मिरची घेतलेली आहे, थोडीशी माझी आधीची आहे आणि आत्ता थोडीशी मी नवीन केलेली आहे. तर लसणाची मिरची तुमच्या चवीनुसार जसं तुम्हाला तिखट लागतं त्यानुसार त्यामध्ये घालायची आहे. प्रत्येक भागामध्ये ही शिंगोळी बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. तर कुणी कुणी काय होतं, आता मी फक्त यामध्ये लसणाची मिरची घातलेली आहे. लसणाच्या मिरचीमध्ये मी यामध्ये लाल मिरची पावडर, त्यानंतर लसूण आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. परंतु कुणी कुणी काय होतं, ह्या मसाल्यामध्ये ना थोडंसं जिरं किंवा थोडीशी कोथिंबीर आणि भाजलेले शेंगदाणेही घालतात. परंतु फक्त लसणाच्या मिरचीमध्ये ही शिंगोळी एकदा बनवून पहा, फार सुंदर लागते. आणि लसणाच्या मिरचीचा जर व्हिडिओ पाहायचा असेल तर मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, नक्की पहा लसणाच्या मिरचीचा व्हिडिओ. तर इथे मी चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ थोडंसं आपण नॉर्मली जेवढं भाज्यांना टाकतो त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त घालायचे आहे, कारण पिठाला आपण जेवढं मीठ घालणार आहोत तेवढ्याच मिठामध्ये आपलं हे पूर्ण शिंगोळी बनणार आहे. त्यामध्ये पाणी ॲड होणार आहे. शिंगोळी ही आपण जेवढी बनवणार आहे त्याच्यापेक्षा डबल ही शिंगोळी शिजून होते, त्याच्यामुळे मीठ अगदी म्हणाल तर डबलच मीठ घालायचे आहे. अगदी छान लागते. मीठ बिलकुलही जास्त होत नाही, थोडंसं अंदाज जास्तीचाच ठेवायचा आहे मिठाचा. यामध्ये पाणी घातले, मी पीठ मळलेले आहे. मला वाटतं थोडंसं मीठ कमी आहे, त्याच्यामुळे बाजूला मीठ घेतले, थोडंसं त्यामध्ये पाणी ॲड करणार आहे, मीठ विरघळवून घेणार आहे आणि पुन्हा पिठामध्ये ते मी मिक्स करणार आहे. म्हणजे पुन्हा थोडंसं पीठ मी मळून घेणार आहे. हे पीठ थोडंसं मळायला अवघड आहे, थोडासा वेळ लागतो, कारण हे पीठ जसं पापडाचं पीठ मळायला थोडंसं चिकट असतं तसंच हे हुळग्याचं पीठही थोडंसं चिकट असतं, त्याच्यामुळे मळायला थोडासा टाईम लागतो, परंतु खायला तितकीच चविष्टही लागते. त्याच्यामुळे मी पीठ आता हे मळून घेतलेलं आहे चांगलं. आणि ह्या पिठाची एक गंमत सांगू का, ह्या पिठाला जर मीठ कमी झाले तर मग शिंगोळी वळताना सारखी तुटते आणि मीठ अगदी बरोबर असेल तर शिंगोळी अगदी सहज वळली जाते. ही या पिठाची खासियत आहे. त्याच्यामुळे शिंगोळी वळताना जर सारखी शिंगोळी तुटत असेल तर समजायचं आपल्या पिठाला मीठ कमी झालेले आहे. आता मी इथे पीठ मस्त असे मळून घेतलेले आहे.
जितका याला वेळ लागतो तितकीच खायलाही चविष्ट आहे आणि मेन म्हणजे पौष्टिकही आहे आणि मुलं फार आवडीने ही शिंगोळी खातात. तर आता बनवूया शिंगोळी. तर मी इथे डबा घेतलेला आहे. डब्यावर एक ताटली आपल्याला उलटी ठेवायची आहे आणि आपण जेवढा चपातीला गोळा घेतो तेवढा गोळा घ्यायचा आहे आणि दोन हातांमध्ये ही वळायची आहे. एक हात सरळ आणि एक हात पाहू शकता माझा थोडासा क्रॉस आहे. ही शिंगोळी बऱ्याच जणांना बऱ्याच जणींना वळता येत नाही, परंतु एकदा दोनदा ट्राय केलीत की तिसऱ्या चौथ्या वेळेस ही आपोआप शिंगोळी जमते. आणि शक्यतो ही शिंगोळी आपल्याला अशी पातळच वळायची आहे, अगदी पातळ अगदी धाग्यासारखी वळायची आहे, कारण ही शिजल्यानंतर ती शिजून डबल होते. आणि पाहू शकताय माझ्या व्हिडिओमध्ये मी इतकी पातळ वळूनही ती शिजल्यानंतर डबल झालेली आहे. त्याच्यामुळे शक्यतो जितकी पातळ वळता येईल तितकी पातळ ही वळायची आहे. आणि वळता जर समजा नाहीच आली तर नॉर्मली आपण जशी चकली छोटी छोटी करतो तशी छोटी छोटी वळायची ताटावर आणि टाकून द्यायची आहे आपल्या रश्श्यामध्ये. मी इथे शिंगोळी ही वळून घेणार आहे. इथे शिंगोळी माझी वळून झालेली आहे. अशा प्रकारे कमीत कमी ह्या 2 ते 2.5 वाटी पिठामध्ये आपल्या 10 ते 12 शिंगोळ्या वळून होतात. बाकीच्या सर्व शिंगोळ्या मी अशाच वळून घेणार आहे. पाहू शकता इथे माझ्या शिंगोळ्या वळून झालेल्या आहे आणि त्या छोट्या छोट्या ज्या आहेत त्या माझ्या मुलीने केलेल्या आहेत. तिला फार शिंगोळी आवडते आणि माझ्यासोबत बनवायलाही आवडते. आणि एका शिंगोळी एवढे पीठ ठेवायचे आहे आपल्याला, तेच आपल्याला त्यामध्ये कालवून घालायचे आहे. इथे मी 3 तांबे पाणी उकळत ठेवलेले होते, त्याच्यात 2 पळी मी तेल घातलेले आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर मग आपल्याला एक एक करून शिंगोळी त्यामध्ये सोडायची आहे. शक्यतो उकळी जर आलेली नसेल पाण्याला तर शिंगोळी सोडायची नाही, त्याने शिंगोळी आपली एकमेकांना चिकटते, चिकट अशी होते, मोकळी होत नाही.
पाण्याची उकळी आहे तोपर्यंत आपल्याला शिंगोळी यामध्ये सोडायची आहे. पाण्याची उकळी थोडीशी शांत झाली, थोडीशी मंदावली की आपल्यालाही थांबायचे आहे. परत उकळी आल्यानंतर मग आपल्याला शिंगोळी यामध्ये सोडायची आहे. पाहू शकता ती शिंगोळी कशी वर आलेली आहे. आता परत उकळी आलेली आहे. बाकीच्या सर्व शिंगोळी मी यामध्ये घालून घेणार आहे. आणि हो, या शिंगोळीला शिजायला फार वेळ लागतो. कमीत कमी 1 ते 1.25 तास या शिंगोळीला शिजायला लागतो. आपल्याला माहितीच आहे हुळगे ऑलरेडी शिजायला जड असतात, त्याच्यामुळे हे शिंगोळीचं पीठही शिजायला जड असतं. त्याच्यामुळे आपल्याला याला 1 ते 1.25 तास कमीत कमी द्यायचा आहे शिजण्यासाठी. पाहू शकता मस्त फेसाळ फेस असा वरती आपल्या शिंगोळीवर तरंगलेला आहे. आता आपल्याला या शिंगोळीवर झाकण ठेवायचे आहे, परंतु झाकण हे अर्धेच ठेवायचे आहे. अगदी कितीही लो फ्लेमवर, कितीही बारीक गॅसवर तुम्ही शिंगोळी ठेवली शिजण्यासाठी तरीही अर्धेच झाकण ठेवायचे आहे. पूर्ण झाकण ठेवले तर शिंगोळी आपली उतू जाते, त्याच्यामुळे अर्धेच झाकण ठेवायचे आहे. आणि परातीमध्ये आपल्याला पाणी ठेवायचे आहे, जेणेकरून वरचे पाणीही गरम होईल आणि खालचे पाणीही आपले कमी होणार नाही. आणि तो गोळा जो आहे तोच आपल्याला यामध्ये कालवून घालायचा आहे. कमीत कमी हे मी आता अर्धा तास शिजू देणार आहे. अर्धा तास झालेला आहे शिजून. आता मी हा गोळा चांगला मिक्स करून घेणार आहे त्या पाण्यामध्ये आणि ते पाणी आपल्या शिंगोळीला घालून टाकणार आहे. आणि हो, हे जे शिजलेलं आहे, हे पीठ कालवून घालायच्या आधी जे शिजलेलं आहे ते सूप एकदा तुम्ही नक्की पिऊन पहा, खूप छान लागते. आता मी यामध्ये ते पाणी घालणार आहे, ॲड करणार आहे आणि परत अर्धा तास हे शिंगोळी मी शिजू देणार आहे. कमीत कमी लक्षात ठेवा, आपल्याला ही शिंगोळी 1 ते 1.25 तास, जास्तीत जास्त 1.5 तास आपल्याला ही शिजू द्यायची आहे. पाहू शकता आपली शिंगोळी ऑलमोस्ट 1 ते 1.5 तासानंतर तयार झालेली आहे. शिंगोळी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि कमेंट्समध्ये हेही सांगा की तुमच्या भागामध्ये शिंगोळी कशी बनवली जाते. तोपर्यंत नमस्कार.